नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना, आज सत्यनारायण प्रसाद बनवत आहे आणि अतिशय रुचकर स्वादिष्ट झालेला आहे. अगदीच मऊसूत असा बरं का. तर तुम्हाला तर माहितीच आहे, प्रत्येक स्त्रीला प्रसाद हा जमलाच पाहिजे. कुठल्या ना कुठल्या कारणाने आपल्याला सत्यनारायण पूजा करावी लागते किंवा साधा आपल्याला घरी शिरा बनवायचा, तो प्रसादा टाईप केला तर अतिशय तो रुचकर लागतो. कधीतरी वेगळ्या पद्धतीने किंवा प्रसादासारखा शिरा करावा असं प्रत्येकाला वाटतं. चला तर लगेच तयारीला लागू. येथे सर्व 1.25 किलोचं प्रमाण आहे, थोडंफार कमी जास्त आहे, तसं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. तर येथे मी 1.25 किलो बारीक रवा घेतलेला आहे आणि तो मी कढईत भाजून घेत आहे. म्हणजे आमच्याकडे उद्या पूजा आहे, आता संध्याकाळचा टाईम आहे, पण मी रवा भाजून ठेवलेला आहे. आता सकाळची वेळ झाली, मी आता तुम्हाला सर्व प्रमाण सांगते. रवा मी थोडासा असा पिवळसर भाजून घेतलेला आहे, अगदी 5 ते 7 मिनटात. तर 2 केळी घेतलेला आहे, काजू, बदाम, थोडेसे मनुके, म्हणजे जे ड्रायफ्रूट आपल्याला टाकायचे ते, बाकी वेलची पावडर वगैरे. तर दूध, मी दुधाचं प्रमाणही तुम्हाला वेळेवर सांगेल. हे दूध 1.25 लिटरपेक्षा जास्त आहे. एक लक्षात ठेवा, जरी आपण 1.25 लिटर, सव्वा किलो, सव्वा किलो साखर, 1.25 किलो रवा घेत आहे, 1.25 किलो तूप घेत आहे, पण तरीही आपल्याला इथे दूध जास्त वापरायचं आहे. तर हे बघा, आता इथे हे 1.25 किलो तूप घेतलेलं आहे गाईचं. ते जाडबुडाचं स्टीलचं पातेलं घेतलं आणि त्यात ते तापत ठेवलेलं आहे तूप. खरं तर पितळाचंच पातेलं घ्यायला पाहिजे, पण ते कलई केलेलं नव्हतं म्हणून मी ते नाही घेतलं. तर तूप कडकडीत तापलं, त्यामध्ये 2 केळी मस्त असे काप करून टाकले, थोडे बारीकही करून टाकले तरी चालेल. बघा कसे केळी त्यामध्ये खेळू राहिल्या आहे. तर कडक दुधामध्ये थोडं केशर भिजत घालते थोड्या वेळ बाजूला, म्हणजे जेणेकरून आपल्या प्रसादाला कलर छान येईल. तर केळीचे काप असे तळले गेले आहे, आता अख्खे दिसत आहे, पण पूर्ण प्रसाद झाल्यावर तुम्हाला एकसुद्धा तुकडा दिसणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही केळीचे काप मी सांगते तसं स्टेप बाय स्टेप बनवा. आता केळीचे काप तुपामध्ये व्यवस्थित तळायचे झाल्यावर त्यामध्ये तो भाजलेला रवा लगेच टाकून द्यायचा आहे आणि मध्यम गॅसवर बरं का, मस्तपैकी, अगदी फुल गॅस करू नका कारण स्टीलचं पातेलं आहे. आणि व्यवस्थित आता तो त्या तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहे. ऑलरेडी मी तो 5 ते 7 मिनिट ह्या अगोदर भाजून घेतल्यामुळे आता येथे तुपामध्ये मला तो रवा भाजायला वेळ लागणार आहे, वेळ लागणार नाही. तर हे बघा, तुपाचा कलर पिवळसर असल्यामुळे प्रसादाला कलर तर छान येईलच, पण केळीमुळेही प्रसादाला स्वाद छान येतो. खरं तर केळी ही टाकावीच प्रसादामध्ये आणि असं तुम्ही शिरा बनवता तेव्हाही टाकलं तर छानच लागतो रवा. तर रवा मस्त असा आता मी जवळजवळ 10-1 मिनिट मध्यम गॅसवर छान असा भाजून घेणार आहे. सारखं सारखं हलवल्यामुळे बघा खाली पातेलं अजिबात लागलेलं नाही आणि विशेष म्हणजे पातेलं पण जाड बुडाचं आहे. तर हे बघा, मस्त असा कलर थोडासा गुलाबी झालेला आहे. तर आता मी अगदीच कमी गॅस करते. ही 1.25 किलो साखर आहे, ती पण बाजूला व्यवस्थित मोजून ठेवलेली आहे. हे बघा, तूप आता व्यवस्थित सुटलं. तर आता आपण काजू बदाम अगोदर भाजून घेतले नाही ना, मग रवा भाजत आला की त्यामध्ये काजू, बदाम, मनुके, पिस्ता, अक्रोड तुम्हाला काय टाकायचं ते टाकून परत एकदा तो रवा छान पूर्ण खालीवर करून, म्हणजे ते सुकेमेवे पण भाजले जातील आणि मिक्स पण होतील अशा पद्धतीने. तर आता आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकू, थोडंसं जायफळ पण किसून टाकू. तुमच्याकडे चारोळे असेल तर तेही टाका, त्यांनी स्वाद पण छान येईल आणि जायफळामुळे अगदी पेढ्यासारखा हा प्रसाद लागतो. तर हे बघा, आता इथे दूध घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला काय म्हटले, जरी 1.25 किलो रवा घेतलेला आहे तरी येथे म्हणजेच 1.25 लिटर दुधामध्ये मी जवळजवळ 750 ग्रॅम म्हणजेच 3 पावशेर पाणी मिक्स करून तापत ठेवलं होतं आणि मलईसहित त्यामध्ये कडक करून त्यामध्ये टाकलं होतं. तर नुसतं 1.25 लिटरच दूध वापरायचं नाही येथे आपल्याला, म्हणजे तुम्ही नुसतं दूध टाकलं तरी चालेल, पण पाण्यामुळे रवा खूप छान होतो म्हणजेच प्रसाद. तर सर्व काही मिक्स झालं, दूध पाणी. आता हे जे केशर भिजत घातलेलं होतं ना आपण, ते पण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. स्वाद तर छान येतोच, पण कलरही छान येतो प्रसादाला. बघा किती छान असा मऊसूत झालेला आहे. अजून तर आपल्याला साखर टाकायची आहे. आणि काय होतं, ते डबल प्रमाण आपण पाण्याचं आणि दुधाचं वापरल्यामुळे डबल भरपूर असा प्रसाद होतो. वाटतोय का तुम्हाला असा गटका झालेला किंवा काही? अजिबात नाही. मस्त कमी गॅस केलेला आहे आणि ती 1.25 किलो साखर त्यामध्ये आता टाकून देत आहे. बघा, अगदी रवा पातेल्याच्या बुडाला होता, आता बघा अर्ध्या पातेल्याच्या वर फुगून आलेला आहे. आता थोड्या वेळाने आणखीन छान असा तो तुम्हाला भरपूर दिसेल. तर कधीही 1.25 किलो प्रसाद बनवताना नेहमी असंच प्रमाण ठेवायचं. आता आपण सर्व साखर मिक्स करून घेऊ, कारण आपण सर्व पदार्थ ऑलरेडी याआधी टाकलेलेच आहे. आता साखर टाकून थोडा वेळ कमी गॅसवर वाफवला की आपला हा प्रसादाचा शिरा झालाच समजा. आता यात तुम्हाला अर्थात वरतून काजू बदाम डेकोरेशन करता आलं करा. तर हे बघा, मी इतकं व्यवस्थित हा प्रसाद बनवलेला आहे की एवढंसं सुद्धा मी पातेलं खाली जळून दिलं नाही आणि छान अशा पद्धतीचा हा प्रसाद झालेला आहे. आता हे सकाळचे 5:30 ते 6 वाजलेले आहे, तेव्हाच मी प्रसाद बनवायला घेतलेला आहे, कारण पूजेचा टाईम 8 ते 8:30 वाजताच आहे.
दिसला ना तुम्हाला कसा प्रसाद झालेला आहे? तर मैत्रिणींनो, खूप मेहनत करून मी हा व्हिडिओ बनवला. म्हणजे मला प्रसादाची, सत्यनारायण पूजेची पण घाई आहे, पण मला हा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचाच होता, कारण 1.25 किलोचा प्रसाद सहसा पटकन कोणी दाखवत नाही. वाटीभर रव्याचा दाखवता किंवा थोडंसं आणखीन कढई भरून, पण तुम्हाला दाखवण्यासाठी खास मी ही तयारी सर्व अगोदर करून ठेवलेली होती. तर वरतूनही मला असं वाटतं की थोडं पिस्त्याचे काप, काजू बदामचे काप आणि थोडंसं वापरावा म्हणजे छान वाटतं. थोडंसं काजूचे तुकडेही मी लावले आणि गुरुजी तर खुश होतीलच तो प्रसाद बघून, पण मला तर वाटतं सत्यनारायण बाप्पाही खुश होईल, म्हणून मी प्रयत्न केला छोटासा. आणि तुम्हालाही नक्कीच आवडला असेल प्रसाद असं मला वाटतं. तेव्हा आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. हां, बाय. मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.